जनरलायझेशन म्हणजे काय? एक अनुभव, एखादी व्यक्ती तुमच्याशी एकदा काहीतरी वेगळं वागली तर तुम्ही काय म्हणता की ही व्यक्ती अशीच आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला किती रेफरन्सेस आहेत, किती वेळा आपण ती व्यक्ती आपल्या बरोबर तशी वागली, आपण त्याचा विचार करत नाही. किंवा एखाद्या वेळेस आपली खूप तयार होऊन सुद्धा आपली समजा बस चुकली किंवा काहीतरी असं एखादी गोष्ट घडली तर आपण काय म्हणतो, मी किती आवरलं ना तर माझी बस चुकतेच चुकते, माझ्या बाबतीत असंच होतं. लक्षात आलं का? आणि हे आपण कसं ठरवतो, एक दोन तीन चार वेळा झाल्यानंतर आपण ते ठरवतो. म्हणजे आपण ते काय करतो, जनरल एक एक्सपिरियन्स, एक इन्सिडेंट आपण सगळ्याच गोष्टींना लागू करतो, याला म्हणायचं जनरलायझेशन. ओके, तो एखादं ज्यावेळेस संशोधन होतं त्यावेळेस हजारो टेस्ट घेतले जातात, हजारो ट्रायल घेतले जातात आणि मग त्यानंतर संशोधन हे फायनल केले जातं. पण आपण काय करतो, आपण दोन तीन चार अनुभवावर लगेच संशोधन करून टाकतो, लगेच त्याच्या शिक्काने पेटंट तयारच करून टाकतो की अमुक व्यक्ती तशीच आहे, घरातले मला प्रत्येक वेळी असेच बोलतात. आणि ज्यावेळा आपण तसं ठरवतो तेव्हा आपला स्ट्रॉंगली आपलं अनकॉन्शियस माइंड त्याला सपोर्ट करतं, ऍक्सेप्ट करतं ते. त्यामुळं ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सांगा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे मी एकदा अभ्यास केल्यानंतर माझ्या कायमचं लक्षात राहतं, ही चांगली सूचना आहे ना, ते तुम्ही स्वतःला सांगा, तुमचं ब्रेन काय करेल, अडॅप्ट करेल आणि तुमच्या पर्सनॅलिटीचा भाग बनेल. पण निगेटिव्ह गोष्टी ना स्वतःला सांगायच्या ना दुसऱ्याला सांगायच्या. आलं लक्षात? निगेटिव्ह गोष्टीवर जास्त चर्चा करायची नाही.